गुड इव्हनिंग मित्रांनो, जय आदिवासी सगळ्यांना. तर स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये ट्रायबल व्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं. तर आजचा व्हिडिओ आपला जयंती संबंधात आहे. उद्या राघोजी भांगरे व बिरसा मुंडा जयंती आपल्याला संयुक्तपणे साजरी करायची, त्याचीच तयारी चालू आहे. बॅनर वगैरे चिपकवत आहे मुलं आणि हे स्टेज वगैरे दिलं इकडं, तर बघू शकताय स्टेज वगैरे दिलंय. आता तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर उद्याचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला, सकाळी प्रतिमा पूजन राहील त्याचा पण व्हिडिओ येईल. आणि चार वाजता उद्या चार किंवा सहा वाजेनंतर मिरवणूक राहील, त्या मिरवणुकीचा पण व्हिडिओ तुम्हाला येईलच. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, बघत राहा. तर मित्रांनो गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ, जय आदिवासी. तर रात्री मी तुम्हाला सांगितलंच होतं सकाळीला आपल्याला राघोजी भांगरे जयंती साजरी करायची. तर थोड्या पंधरा वीस मिनिटात आता चालू होतोय कार्यक्रम, थोडी तयारी बाकी आहे, ती तयारी झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईलच. हे बघा सर्व जमले, इकडं तयारी पण चालू आहे, काही स्टेज वगैरे बाकी थोडंफार काम, तर थोड्या वेळातच चालू होईल. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, आपल्या ट्रायबल व्लॉग्सला सबस्क्राईब करा, तर बघत राहा. आजचा पूर्ण दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला भेटणार आहे, मिरवणूक संपेपर्यंत सर्व व्हिडिओ तुम्हाला आज मिळणार आहे. तर चला पुढच्या तयारी करू आपण, व्हिडिओला कंटिन्यू करा. राजा हा रोशन मोठा आणायचा.
आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, भगवान बिरसा मुंडांचा, हर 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 हर
विजय असो, महादेव महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की.
राघोजी भांगरेविषयी तर ते तुम्ही जरा शांत चित्ताने ऐका अशी नम्र विनंती माझी. आज आपण इथे जमण्याचे कारण म्हणजे आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांची जयंती. तर राघोजी भांगरे यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील अकोले येथील देवगाव येथे झाला. आठ नोव्हेंबर अठराशे पाच साली या शुभदिनी त्यांचा जन्म झाला. आजवर प्रांतामध्ये एक मोठे पोलीस अधिकारी म्हणून काम करत होते. त्यामुळे राघोजी भांगरेंना शिक्षणाची त्यांनी सोय ही घरीच केली होती. राघोजी भांगरेचे शिक्षण हे घरीच झाले. त्यांनी चांगला अभ्यास वगैरे करून ते प्रत्येक प्रत्येक कलेमध्ये नाना कलांमध्ये त्यांना कला पारंगत होती. भालाफेक, पिस्तूल चालवणे, घोडा चालवणे अशा अनेक कला त्यांना पारंगत होत्या. अठराशे अठरा साली माधव कोळींच्या ताब्यात जे किल्ले होते ते किल्ले जप्त करण्यासाठी इंग्रजांनी मोठा लढा केला. त्या लढ्याला रामजी भांगरे म्हणजेच राघोजी भांगरे त्यांचे वडील यांनी मोठा विरोध केला. त्यानंतर या लढाईमुळे इंग्रजांनी त्यांच्या वडिलांना अटक केली. अटक केल्यानंतर त्यांचे वडील हे त्यांच्या गावचे पाटील असून अटक झाल्यानंतर राघोजी भांगरे यांनी पाटीलकीचा कारभार हा चांगल्या प्रकारे सांभाळला. त्याच्यामुळे राजूर प्रांतातील पोलीस अधिकारी तसेच इंग्रज सरकार त्यांना चांगल्या प्रकारे मानत होते. पण अमृत कुलकर्णी नावाचे जे अधिकारी होते ते नेहमी राघोजी भांगरेंचा राग करत होते. त्यामुळे त्यांच्यावर खोटे आरोप लावून त्यांना त्यांच्या स्थानावरून खाली केले आणि त्यांना अटक करण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला गेला,
आता त्यामुळे जावं लागलं.
पण इंग्रजांना त्यात यश आले नाही.
White shirt, black.
राया ठाकूर, रामजी भांगरे असे अनेक साथीदार हे राघोजी भांगरेंना जोडे होते, चांगले सहकार्य होते. घनदाट जंगलामध्ये राघोजींना पकडण्यासाठी आलेल्या इंग्रजांवर त्यांनी हल्ला केला. त्या लढाईमध्ये राघोजी भांगरे यांना अनेक हत्यारे, साहित्य हे भेटले. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा इंग्रज आणि राघोजी यांच्यामध्ये युद्ध झाले. त्या युद्धामध्ये राघोजींनी त्यांचे बरेच साथीदार गमावले, इंग्रजांना पण त्यांचे बरेच शिपाई गमावं लागले, बरेच नुकसान झाले. राघोजींना नेहमी इंग्रज पकडण्याचा प्रयत्न करत होते, पण राघोजींचं रुद्ररूप बघून तेवढे घाबरत पण होते इंग्रज त्यांना. अनेक वेळा राघोजींना पकडण्याचा प्रयत्न केला, त्यांना यश आले नाही. यश न येत नव्हते, त्याच्यामुळे राघोजींच्या घरच्यांना छळण्याचा प्रयत्न केला. जो आपला महादेव कोळी समाज होता त्यांना नेहमी इंग्रज छळत होते, जेणेकरून राघोजी भांगरे त्यांच्या ताब्यात येतील. पण इतके प्रयत्न करून पण राघोजी भांगरे त्यांच्या ताब्यात कधीच आले नाही. त्यामुळे त्यांनी राघोजी भांगरेंच्या आई रमाबाई यांना अटक केली, त्याचाही त्यांना फायदा झाला नाही. तरी पण राघोजी भांगरे त्यांना पकडता आले नाही. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये भोसले घराण्याला मोठ्या प्रमाणात राघोजी भांगरे यांनी मदत केली. इंग्रजांचं वर्चस्व कमी करून पुन्हा एकदा भोसले घराण्याला सातारा येथे राघोजी भांगरे यांनी गादीवर बसवले. इंग्रजांनी त्यांना पकडण्यासाठी पंढरपूर, कोल्हापूर असे लांबून लांबून अधिकारी बोलून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्या काळामध्ये अठराशे अठराशे सालामध्ये राघोजींना पकडण्यासाठी दहा हजार रुपये इतकं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. दहा हजार रुपये एक गाव इतकं बक्षीस राघोजींना पकडण्यासाठी ठेवण्यात आलं होतं. एवढा दबदबा हा आपल्या आद्य क्रांतिकारकाचा होता. अनेक प्रयत्नानंतरही त्यांना यश नव्हते येत, त्यामुळे त्यांनी राघोजींना पंढरपूर येथे गाठण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल दर्शनासाठी गेले असताना सुमारे दोनशे शिपाई अधिकारी आणि दोनशे फौजे दोनशे फौज शिपाई यांच्या मदतीने राघोजींना विठ्ठल दर्शनासाठी गेलेले असताना घेरण्यात आले. पकडल्यानंतर त्यांच्यावर वेगवेगळे खटले चालवून वेगवेगळे आरोप लावून राघोजींना अठराशे सत्याऐंशी साली ठाणे येथे निर्दयपणे फाशी देण्यात आली आणि अशा प्रकारे आपल्या मान शूरवीर मावळला.
तर आपल्या आदिवासी बांधवांसाठी आणि राघोजी भांगरेंसाठी छोटीशी कविता आहे मित्रांनो, ते सादर करतो, नक्की ऐका. वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. पुन्हा एकदा सांगतो, वेगळी तुझी बोली भाषा, धर्म तुझा आगळा. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. लाकडाचा केला नांगर आणि स्वतः बैल झाला. ओबड धोबड जमीन कसत मैलोमैल चालला. सर्व नारी जन्मला तरी माग कसा राहिला. सर्व नारी जन्मला तरी माग कसा राहिला. होता भोळा आणि अंगात नाना कला कौशल्य. होता भोळा आणि अंगात नाना कला कौशल्य. देवाचा आयुर् निसर्ग तू जन्मापासून पुजला न सांभाळला. देवाचा आयुर् निसर्ग तू जन्मापासून पुजला न सांभाळला. सर्व नारी जन्मला तरी मागे कसा राहिला. सर्व नारी जन्मला तरी तू मागे कसा राहिला. इतिहास रचला गेला, पुन्हा ऐका, इतिहास रचला गेला, लिहिला गेला, पण तुझा उल्लेख ना कुठे दिसला ना आला. पण तुझा उल्लेख ना कुठे दिसला ना आला. गड जिंकले गेले, किल्ले जिंकले गेले. गड जिंकले गेले, किल्ले जिंकले गेले, पण तुझा इतिहास मात्र नेहमी गाडला गेला. पण तुझा इतिहास मात्र नेहमी गाडला गेला. सर्व नारी जन्मला तरी मागे कसा राहिला. सर्व नारी जन्मला तरी मागे कसा राहिला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी. मित्रांनो, प्रतिमेचं पूजन, भाषण सर्व झालंय. तर आता संध्याकाळचा इंतजार आहे आपल्याला, वाट बघू आपण थोडी संध्याकाळ व्हायची, म्हणजे आपल्याला मिरवणुकीचा एन्जॉय घेता येईल. तर बघा पूजा वगैरे झाली, राघोजी भांगरे, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रम संपला आपला. तर संध्याकाळी बघू आता, नियोजन केलं आहे आपण, बँड वगैरे मिरवणूकला राहील. तर बघत राहा, व्हिडिओला कंटिन्यू करा. भेटू आपण संध्याकाळी तीन वाजेनंतर. सांगतो ऐका.
ऐका एक मिनिट, फरक वाटतोय का? फरक वाटतोय का? थोडाफार फरक वाटतोय का? फरक वाटतोय का?
हा बरोबर.
याला काय सांगितलं होतं आठ नोव्हेंबरला
हा सफेद
White dress.
white dress, black pant, ढवळं टी शर्ट सांगेल होतं.
White dress. हा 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 शाबा.
याने काय केलंय, गुलाबी घालून आलाय आज. हा मी व्हाईट घातलंय, बरोबर. ते काय चेंज करायचं, फक्त चेंज करायचंय, याला शर्ट चेंज करायचंय. याने ब्लॅक पॅन्ट घातलेली आहे आणि मी घातलेली आहे.
हा
हं याने ब्लॅक पॅन्ट घातलेली, मी घातलेली आहे. याला फक्त सांगितलं तर पण ढवळ ढवळ हे आपलं पांढरं किंवा ढवळं आहे ते आपले महाराष्ट्रात.
ढवळं, पांढरं किंवा ढवळं किंवा सफेद.
हं महाराष्ट्रात सगळ्या गोष्टी चालतच राहते.
हा
काय ते जमणार नाही. तू पांढरं किंवा ढवळं किंवा ते काय
हां हां आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला. हां
काय काय
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सांग ना. हां
याचा टॅलेंट पाहून याला सबस्क्राईब करा
हां बरं.
बरं का भाऊ.
हां
याचं टॅलेंट पाहून याला सबस्क्राईब करा.
हे साहेब भाऊचा छोटा हाती आलाय.
हा
हां तो चाललाय एम पी तो.
चाललाय तो चाललाय.
हां हां
अधिकार आद्य क्रांतिराव वीर भांगरे यांची जयंती निमित्ताने आम्ही निळवंडी गावात जयंती साजरी करण्यात आलेली आहे. तर आज आम्ही हे बघा इकडं आपण आज ट्रॅक्टर सजवलेला आहे. आपल्या एक मूर्त नसल्यामुळे ना बॅनर लावण्यात आलाय, बाकी काय नाही, बॅनर लावण्यात आलाय, बॅन बॅनर लावण्यात आलाय. बाकी सगळं तुम्हाला ओके वाटतो.
कडक झाला पाहिजे.
तर देवकणसरा बँड ठरवलेलं आहे आपण आज आलेलं आहे आपल्या गावात, काही टेन्शन नाही. आपण मिरवणूक काढण्यात थोडाच वेळ राहिलाय. इकडे या या
हां हा तर मित्रांनो रोशन देवकणसरा बँड दाखवतोय.
देवकणसरा उंबरपाडा सु चा पेठ जी नाशिक, कोणी ऑर्डर द्या, काही टेन्शन नाही.
हां
इकडे प्रो दिलीप हाडस एकदम. हा आणि आदिवासीचाच बँड आहे, एकदम फायनल, एकदम फायनल. तुमच्या याच्यात, तुमच्या रेंजमध्ये, तुमच्या पोझिशन मध्ये. पाठीमागून या, पाठीमागून.
उतरा खाली.
ऐ खाली उतर रे,
सारखं साईडला.
खाली उतर. सहाच्या सहा शार्प आहे भाऊ फक्त. दुसरं म्हणजे अजून ते पुढच्या वर्षी ना एक हायड्रोलिक करणार आहे, त्याच्यामुळे ना आता आमच्या पद्धतीने आम्ही हेच केलंय सहा शार्प याचं. तुम्ही बघून घ्या. कर ना वरती, वरती कर.
हम्म. हा केलं ना.
अरे या त्याला वरती करा.
हा बोल बोल.
हा सहा शार्प बघितलं तुम्ही?
हा पुढल्या वर्षी काय वीस राहते. सजावलाय सांग.
या हे तुम्हाला असं दिसू राहिलं ना, पुढल्या वर्षी या निळवंडी गावातच हायड्रोलिक राहील, हायड्रोलिक राहील पुढच्या वर्षी. टेन्शन घेऊ नका, पुढच्या वर्षी पण विनम्र आपलं अभिनंदन राहील, तसं काहीच नाही. आणि एकदम मोकळे मनानी आणि पणानी नाचायला या आमच्या गावात. निळवंडी गाव, दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक. या पुढं देवकणसरा, उंबरपाडा, सु ता पेठ जी नाशिक. हम्म अरे तापेट जी नाशिक केलंय ना, जी नाशिक झालं.
समोरून घे आता, समोरून घे ना.
थांब. आणि ही गाडी आम ए वरती गेला, ही गाडी आमची आम्ही सजवलेली आहे.
हा
हम्म
माझा घे ना मग त्याच्या मिळते आता.
हे आमचे प्रदीप भाऊ भोंडवे, हे प्रदीप भाऊ भोंडवे यांनी सहकार्य केलेले हे फुगे बिगे लावण्यात. अरे काय, हे आपले प्रदीप भाऊ भोंडवे. आपल्या भावाचं चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन येते काय घंटा, हा नोटिफिकेशन बेल
नोटिफिकेशन बेल
नोटिफिकेशन बेल.
ही घंटी क्लिक करा. आपल्या भावाच्या चॅनलला थोडेसे सबस्क्राईब करा आणि आपल्या भावाचे टॅलेंट पाहून पोझिशन वाढवा.
मग हम्म तर रोशन हा बोला तुम्ही.
तर मित्रांनो धन्यवाद. चॅनल आहे ट्राय
अरे यार,
अरे मी करून घेईल नंतर ट्रायबल ब्लॉग.
ट्राय त्यांचा चॅनल आहे ट्रायबल बॉक्स.
हा
तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
हम्म
आपल्या चॅनल, माझ्या भावाच्या चॅनलला नक्की, कोणतं चॅनल, ट्रायबल बॉक्स या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब ना करता लाईक करा, जास्तीत जास्त लाईक करा, टॅलेंट पाहून सबस्क्राईब करा, शेअर करा.
शेअर करा.
शेअर करताना थोडा विचार करून करा, त्याचा टॅलेंट पाहून शेअर करा.
बस ओके, नंतर कट कर.
तर आताच रोशन भाऊनी बरीच माहिती दिली आपल्याला. ट्रॅक्टर वगैरे सजवलाय याची पण माहिती दिली. बँड कुठला आहे, कधी आलाय, कसं सजवलाय, पुढच्या वर्षी कसं होणार आहे ते पण सांगितलंय आपल्याला. तर रोशननी बरीच माहिती दिली. तर होईल थोड्याच वेळात चालू, सहा साडे वाजेपर सहा साडेसहा वाजेपर्यंत चालू होईल. तर नक्कीच व्हिडिओला बघत राहा, कंटिन्यू करा, होईलच चालू बँड. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा रोशन भाऊनी सांगितल्याबद्दल. तर चला निघतोय आपण, आपल्या गावच्या एशीवर जातोय आपण. तिथून आपल्याला मिरवणूक चालू करायची, तिथं पोहोचतोय आपण. हा तर बघू शकताय आपण ट्रॅक्टरमध्ये सजवलंय पूर्ण. तर आता निघतोय थोड्याच वेळात. बँडची गाडी पण निघते, बघू शकता तुम्ही, देवकणसरा बँड आणि आपला रथ आहे छोटासा नॉर्मल. तर व्हिडिओला बघत राहा, निघतोय आपण थोड्या वेळातच एन्जॉय चालू होणार आहे भरपूर आपला. तर व्हिडिओ बघत राहा.
तर बघूया मित्रांनो, आज आपण चाललोय मिरवणुकीला. निळवंडी गावात देवकणसरा बँड हा आलेला आहे. तर चाललेलो आहे आपण आता चौकास
रम्या वर चढू का?
आणि
मोठं जवळ चढू तो पण कुठे आहे पायात काय नाही ना.
खूप म्हणजे खूप एन्जॉय करणार आहोत. तर बघूया पुढच्या शो मध्ये.
हॅलो मित्रांनो, कसे आहात सर्वजण? माझे सबस्क्रायबर, माझे व्ह्युअर्स, माझे फॉलोअर्स, तर नक्की बघा आपल्या व्हिडिओला. थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होतोय आपला. तर दोन महिन्यापासून आम्ही वेट करत होतो राघोजी भांगरे जयंतीसाठी. तर आज फायनली तो दिवस आलाय. नाही मानता मानता तो दिवस जवळ आला आपल्या आणि थोड्याच वेळात मिरवणूक पण चालू होणार आहे. तिचा एन्जॉय घेऊ आपण. तर नक्की व्हिडिओला बघत राहा, कंटिन्यू करा व्हिडिओला. आपल्या ट्रायबल ब्लॉग चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. माझ्याकडून काही व्हिडिओ पण लेट झाले खूप, तर त्याच्यासाठी सर्वांना सॉरी, कारण वेळ नसल्यामुळे एडिटिंगला पण वेळ भेटत नाहीये, त्याच्यामुळे लेट होते आपले काही व्हिडिओ. तर आता आजचा व्हिडिओ तर नक्कीच लवकर टाकावं लागेल, जेणेकरून तुम्हाला पण बघायला भेटेल नक्की कसा एन्जॉय केला आपण. तर बघत राहा व्हिडिओ, थोड्या वेळात चालूच होतंय. तर चला.
तर माझ्या तर मी ऋषिकेश गावारे. तर माझ्या भावाचा व्हिडिओ नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ट्रायबल रॉकला सबस्क्राईब करा आणि घंटी ऑल करा. तर बघा, आपली बँडची गाडी पण आलेली आहे आता. आता थोड्याच वेळात मिरवणूक सुरू होत आहे. बघूया पुढच्या ब्लॉगमध्ये आपण.
तर मित्रांनो, आपले ऑर्गन मास्टर आहे, तुम्ही सुरगाण्याच्या मालेला ओळखत असाल, त्याच प्रकारे यांची पण पद्धत आहे. यांना पण दिसत नाही पुरेसं, पण हे चांगली कला अवगत आहे यांना. बघू शकता तुम्ही, थोड्याच वेळा दिसलच तुम्हाला व्हिडिओ मध्ये. सिंगर आहे आपले, बघू शकता तुम्ही. तर व्हिडिओला कंटिन्यू करा, चालू होते थोड्याच वेळात बँड.